तुम्ही मुंबई अहमदाबाद महामार्गावरून मुंबई, ठाणे किंवा पुण्याकडे जाणार असाल तर आजचा दिवस जरा आपला प्लान थांबवा, कारण मुंबई अहमदाबाद महामार्गावर सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी पाहायला मिळते. सकाळी नऊ वाजल्यापासून वाहतुकीच्या या लांबच लांब रांगा इथे पाहायला मिळतात. तर ठाणे इथे एक कंटेनर पलटी झाल्यामुळे ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. सुरुवातीला वाहतूक कोंडी ही फक्त मुंबईच्या लेनवर होती, परंतु अनेक गाड्या ह्या रॉंग साईड येत असल्यामुळे आता दोनही लाईन जाम झालेल्या आहेत. तर या वाहतूक कोंडीत दोन ते तीन ॲम्ब्युलन्स देखील अडकून पडलेले आहेत. त्यामुळे तुम्ही मुंबई, ठाणे, पुण्याला जाणार असाल तर आजचा प्लॅन कॅन्सल करा किंवा अन्य पर्यायांचा पर्यायांचा अवलंब करा. वाहतूक पोलीस सकाळपासूनच ट्रॅफिक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु जोपर्यंत कंटेनर बाजूला केला जात नाही तोपर्यंत वाहतूक कोंडी जी आहे ती सुटणार नाही. एकीकडे आज रविवार असल्यामुळे वाहनांची गर्दी कमी असणार असं अनेकांना वाटत होतं, परंतु एक तर रविवार आणि त्यात अशा प्रकारची वाहतूक कोंडी, त्यामुळे अनेक प्रवासी तासन तास या रांगेमध्ये अडकून पडलेले आहेत. त्यातच सध्या मोठ्या प्रमाणावर ऑक्टोबर हीट सुरू आहे, त्यामुळे घामाच्या धारा देखील वाहताना प्रवाशांच्या डोक्यावरून दिसत आहे. त्यामुळे आता या वाहतूक कोंडीला रोज रडे त्याला कोण मरे अशी चर्चा सध्या या वाहतूक कोंडी विरोधात सुरू आहे.